एकीकडे घटत असलेली प्रवासी संख्या तर दुसरीकडे कमी होत असलेलं उत्पन्न याच्या कात्रीत सापडलेल्या एसटी महामंडळाला सीएनजीच्या अपुऱ्या पुरवठ्यामुळे एसटी बसेस स्थानकात उभ्या करून ठेवण्याची नामुष्की ओढवली आहे. एसटी महामंडळाच्या बस टप्प्याटप्प्यानं सीएनजीवर चालवल्या जात आहेत, परंतु सीएनजीचा अपुरा पुरवठा, वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा, अचानक कर्मचाऱ्यांकडून सीएनजी पुरवठा करण्यास असमर्थता दर्शवणं इत्यादींसह इतर कारणांचा फटका एसटीच्या ठाणे विभागातील जवळपास 246 सीएनजी बसना बसत असल्याची गंभीर बाब समोर आली आहे. त्यातही 1 ऑगस्ट रोजी पहाटे 5 ते दुपारी 12 वाजेपर्यंत केवळ कंत्राट नूतनीकरण न झाल्याचा फटका एसटीच्या 30 ते 40 बसला बसल्याचं दिसून आलंय. ठाणे विभागात एसटीच्या 516च्या आसपास बस आहेत, त्यातील 246 बस या सीएनजीमध्ये परावर्तित करण्यात आल्या आहेत, तर 270 बस या आजही डिझेलवर चालवल्या जात आहेत. या बस देखील टप्प्याटप्प्यानं सीएनजीमध्ये परावर्तित करण्यात येणार आहेत. एसटीच्या ठाणे 2, विठ्ठलवाडी आणि भिवंडी इथे सीएनजीचे डेपो आहेत, तर ठाणे 1मध्ये सीएनजीचे 43च्या आसपास आणि ठाणे 2मध्ये 55च्या आसपास सीएनजीवर धावणाऱ्या बसेस आहेत. प्रदूषण रोखण्यासाठी डिझेलवर धावणाऱ्या बस सीएनजीवर परावर्तित केल्या जात आहेत, परंतु आता या सीएनजीचा फटका एसटीसह प्रवाशांना देखील सहन करावा लागतोय. 1 ऑगस्ट रोजी पहाटे 5 ते दुपारी 12 वाजेपर्यंत खोपट डेपो इथे असलेल्या सीएनजीच्या केंद्रावर सीएनजी भरण्यासाठी एकही कर्मचारी आला नाही. त्यामुळे या ठिकाणी बसच्या रांगा लागल्या होत्या. अखेर एसटी विभागाच्या अधिकाऱ्यांनी मध्यस्थी केल्यानंतर सीएनजी भरण्यास सुरुवात झाली, परंतु तोपर्यंत सकाळच्या सत्रात 30 ते 40 फेऱ्या ठाणे 1 आणि 2 मधून रद्द झाल्याची माहिती एसटीच्या सूत्रांनी दिली. तर काही बस या ठाण्यातील विविध मार्गांवर लेटमार्क असल्याचं दिसून आलं. एकूणच मागील 8 महिन्यात तब्बल 21 वेळेस अशा एसटीला फटका बसला असून त्यातून प्रवाशांना त्रास आणि एसटीला नुकसान देखील सोसावं लागल्याची बाब समोर आली आहे.